आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठीच्या प्रयत्नांमध्ये सामाजिक संस्थांनी सक्रीय सहभाग द्यावा असं आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशपांडे यांनी आज मुंबईत विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींसोबत बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. आगामी निवडणुका निष्पक्ष, पारदर्शक आणि प्रलोभनमुक्त व्हाव्यात यासाठी मतदारांना माहितीनं सक्षम करण्याची गरज देशपांडे यांनी व्यक्त केली. यासाठी मतदारांना उमेदवारांविषयीच्या माहितीसाठी केवायसी आणि निवडणूक काळातल्या गैरप्रकारांबद्दल कळवण्यासाठी सी विजील ही दोन मोबाईल ॲप निवडणूक यंत्रणेनं उपलब्ध करून दिली आहेत. या ॲप्सच्या प्रसारासह मतदारांनाही साक्षर करता यावं यासाठी उपक्रम राबवण्यात सामाजिक संस्थांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन देशपांडे यांनी केलं. आपल्या निवडणूक प्रक्रियेत वापरली जाणारी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र तांत्रिक पातळीवर पूर्णतः सुरक्षित आहेत, त्याबद्दल केवळ राजकीय हेतूनं गैरसमज पसरवले जात असल्याचंही देशपांडे यांनी यावेळी स्पष्ट केलं.